नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे आणि आता आपण वाळवणाच्या एकेका रेसिपीना सुरुवात करूया. तर आज मी मागच्या वर्षी पण सांगितलं होतं तसं शक्यतो उपासाच्या पदार्थापासून मी सुरुवात करते. म्हणजे महाशिवरात्रीला आपल्याला हे ताजा जो वाळवणाचा जो उपासाचा पदार्थ आहे तो आपल्याला खायला मिळतो. तर आज ही इथं मी भगर घेतलेली आहे. याच वाटीनी साधारण अशी पाऊण वाटी, म्हणजे जेवढा हा लाल भोपळ्याचा खीस आहे तेवढीच भगर होती. आणि ही रात्रभर मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. आणि दोन वेळा तरी कमीत कमी स्वच्छ धुवायची, नाहीतर भगरीला एक प्रकारचा असा जुनट वास येतो. अगदी कमी साहित्य लागतं पण खूप छान खुसखुशीत असे सांडगे होतात. आणि त्याच्यासाठी असं हे जाडसर कुटलेलं तिखट आहे, म्हणजे मिरच्या मी मिक्सरमध्ये थोड्या फिरवून घेतलेल्या आहेत. तिखट घातलं तरी चालेल नॉर्मल. आणि एक पाऊण चमचा जिरं घेतलेली आहे, थोडंसं मीठ आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. उपासाला तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही कोथिंबीर नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर आता एक वाटी भगर होती तर तीन वाट्या पाणी मी उकळायला ठेवते. आधी जाडबुडाचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि मी आधी सांगितलं तसं तिप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे, भगरीच्या तिप्पट पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आपण. थोडंच मीठ घातलंय मी, चव बघून नंतर मीठ ॲड करता येईल. पाण्याला चांगली उकळी आली की आपण याच्यामध्ये भगर घालणार आहे. भगर शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि या सांडग्यांमध्ये कुठलाही पापड खार, सोडा किंवा काहीही न घालता अगदी छान खुसखुशीत मस्त सांडगे होतात. त्याच्यामुळे नक्की तुम्ही करून बघा, दिसायला पण खूप छान दिसतात लाल भोपळा घातलेला असल्यामुळे. पाण्याला उकळी आलेली आहे, आता याच्यामध्ये आपण ही भगर घालूया. भगरीमध्ये थोडंसं पाणी राहिलं तरी सुद्धा काही हरकत नाही. भगर घातल्यानंतर पाण्याला परत उकळी आलेली आहे. आता ह्याच्याबरोबरच जो आपण भोपळा खिसून ठेवलेला आहे, लाल भोपळा, तो आपण याच्यामध्ये घालूया. म्हणजे भगरीबरोबर हा भोपळा पण शिजून जाईल. दोनच मिनिटात भगरीतलं सगळं पाणी आटलेलं आहे. ऑलमोस्ट आपली भगर आणि हा जो आपण खीस घातलेला आहे भोपळ्याचा तो शिजलेला आहे. पण अजून एक दोन मिनिट आपण अजून शिजवून घेऊ आणि मग याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. एक दोन मिनिटं वाफ देऊ आणि मग आपण बघूया. मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी एक दोन तीन टेबलस्पून पाणी परत घातलंय. दोन मिनिट झालेले आहेत, छान वाफ आलेली आहे भगरीला.
भगर आपली शिजली का नाही आपण चेक करूया. थोडीशी मला अजून वाफ यायला हवी असं वाटते. अजून एक दोन मिनिट मी वाफ दिलेली आहे त्याला. आणि मग आता भगर आपली मस्त शिजलेली आहे अगदी. गॅस बंद करते मी आधी. भोपळा जर छान लाल रंगाचा असेल ना केशरी, तर अजून छान रंग येतो. या भोपळ्याचा रंग थोडासा फेंट होता, त्याच्यामुळे भगरीच्या याच्यात रंग दिसत नाही आहे भोपळ्याचा. आता आपण हे जे जिरं होते आणि जाडसर कुटलेलं तिखट आहे तर ते आपण याच्यात घालूया. मिसळून घेऊया चांगलं. ऐच्छिक आहे, नुसते मीठ घालून पण आपण हे कान सांडगे करू शकतो, पण थोडीशी टेस्ट येण्यासाठी त्याच्यात जिरं आणि तिखट घातलेलं आहे. तिखट जास्त घालायचं नाही, नाहीतर सांडगे तळताना त्याचा खाट येतो. वाळवणाच्या कुठल्याच पदार्थामध्ये तिखट किंवा मिरची जास्त घालायची नाही. आता हे गार करायला ठेवूया आपण. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर घाला, नाहीतर कोथिंबीर काळी पडते. आणि तुम्ही जर उपासाला कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा चालेल. गार झाल्यावर याचे आपण आता सांडगे करूया. भगर आपली जराशी गार झालेली आहे. आता आपण याचे सांडगे घालूया. तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीवर पण घालू शकता, पण असे ट्रेमध्ये घातले ना सांडगे की उन्हात ठेवायला, झाकून ठेवायला सोपे पडतात. तर आता ह्याचे सांडगे घालून घ्यायचे. आधी थोडंसं घरामध्ये थोडे वरून जरा हडकले की मग आपण झाकून गच्चीवर ठेवू शकतो, म्हणून मी थोडेसे आधी घरातच घालतीये. आणि वरून थोडेसे कोरडे झाले की मग झाकून मी हे गच्चीत ठेवणार आहे. दोन तीन दिवस उन्हात ठेवल्यावर सांडगे असे छान खडखडीत वाळलेले आहेत. असे खडखडीत वाळवून घ्यायचे म्हणजे मध्ये वर्षभर पण टिकतात. आणि आता ह्या सांडगे आपण तळून बघूया. थोडेसे सांडगे मी तुम्हाला तळून दाखवते. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. असे छान फुलून येतात, आतून अगदी खुसखुशीत होतात. चवीला तर खूप सुरेख लागतात. आणि कमी तेलामध्ये पण आपण थोडे थोडे सांडगे तळून घेऊ शकतो.
याच्या आधी पण मी भगरीच्या सांडग्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईन. त्याच्यानंतर साबुदाण्याचे सांडगेसुद्धा आपण याच्या आधी करून दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही बघा, ते पण खूप छान होतात. पण हे मात्र अगदी सोपे आणि खूप चवीला मस्त आणि खुसखुशीत लागतात.